नमस्कार जय निसर्ग मित्रांनो, आपण सध्या शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. हे माझ्या मागे पाहत आहात हे केशर आंब्याचं 2 वर्षाच्या रोपाचं लोडिंग चालू आहे. जवळपास 2000 केशर आंबा या गाडीला लोड करायचा आहे. 5 किलोच्या बॅग मधला केशर आंबा आपण या गाडीला 2 वर्षाचा लोड करत आहोत. 2000 क्वांटिटी म्हणजे 10 टन जवळ आसपास या आयशरला आपण आज लोड करणार आहोत. या अशा प्रकारे व्यवस्थितरित्या तुम्हाला तुमच्या बांधापर्यंत हा आंबा पोच होण्यासाठी अशी थप्पी लावली जाते, जेणेकरून तो व्यवस्थित आंबा तिथपर्यंत पोच होईल. आपण पाहू शकता कशा प्रकारे थप्पी लावायची चालू आहे. 2000 आंबा या गाडीला आपण लोड करणार आहोत. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यामध्ये हा आंबा आपला निघालेला आहे. कोकरे साहेब म्हणून आहेत आटपाडी तालुक्यातले, त्यांच्यासाठी हा आपण आंबा लोडिंग करत आहोत. आज दिनांक 2 जून 2024 रोजी हे लोडिंग चालू आहे शैलेश नर्सरीमधून. ज्यांना कुणाला केशर आंबा हवा आहे, बुकिंग करायचं आहे किंवा अधिक माहिती हवी असेल त्याच्याबद्दल तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करा. तुम्हाला आंबा, चिक्कू, शेवगा, फणस, नारळ या सर्व फळझाडांविषयी माहिती दिली जाते. ती झाडं कशी लावायला पाहिजे त्याच्याबद्दलही माहिती दिली जाते. त्याच्याबद्दलही वेगवेगळे व्हिडिओ आमचे यूट्यूब चॅनलवरती आमच्या येत असतात. हे ऑफिशियल शैलेश नर्सरीचं यूट्यूब चॅनल आहे. तुम्ही आता सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की क्वांटिटीमध्ये आणि चांगल्या क्वालिटीचा केशर आंबा महाराष्ट्रामध्ये कुठं मिळतोय ते. व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओ आवडला असेल तर, आणि खाली कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद.